खरं तर हा कार्यक्रम हा कार्यक्रम नव्हता, ती एक कार्यक्रम करणाऱ्यांसाठी प्रेरणा होती. यात दोन प्रकारच्या प्रेरणा आहेत. कार्यक्रम काय आयोजित केला पाहिजे आणि तो कसा आयोजित केला पाहिजे. कारण देवाच्या कार्यक्रमाला जर तुम्ही दारिद्र्यातून मांडाल तर लोक अध्यात्मात श्रीमंत होणारच नाही. आमच्या एकनाथ भाऊ देशेकर आणि त्या समग्र परिवाराने अक्षरशः नुसता पैसा नाही तर जीव ओतलेला आहे त्याच्यात. आणि त्या सगळ्या समारंभाने सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये एक भारलेलं वातावरण ज्याला आपण म्हणतो की तिथं यावं आणि कोणीही जसं महाबळेश्वरला कोणीही स्ट्रॉबेरी पिकवावी <laughs> तसं इथं कोणाच्याही अंतःकरणामध्ये भक्ती वृद्धिंगत होईल असा अत्यंत सुंदर उपक्रम. हा परिसर भाग्यवान आहे.
आपण जर
खरं तर एकच नाही, जगातल्या सगळ्या समस्यांना तुम्ही आता भक्तीच्याच मार्गाने सोडवू शकता असं माझं मत आहे. एकनाथ भाऊ देशेकर राजकारणात आहेत का किंवा कोणत्या पक्षात आहेत ते मला माहित नाही, पण इथं कोणत्या पक्षाचा माणूस आला नाही असं नाही. सर्वांना एकत्र बांधण्याची जी मोठ आहे, भाजी तुम्ही कोणत्याही मसाल्यात बनवा पण चवीला मीठच घालावं लागतं, तसं तुमच्या कोणत्याही समस्या आज अध्यात्माच्या आणि योग्य अध्यात्माच्या, वारकरी संप्रदायाचं अध्यात्म हे नुसतं अध्यात्म नाही, ते योग्य अध्यात्म आहे. गळ्यात माळ नसलेल्या माणसालाही वारकरी संप्रदाय आपला वाटतो, हे त्या संप्रदायाचं विशेष असं रूप आहे. आणि जो आनंद सर्वांनी प्रत्येक जण ह्या देशेकर परिवाराला आज आशीर्वाद देऊन गेला आणि जो आनंद अनुभवला तो फार अलौकिक आणि अद्वितीय होता. असं वाटतं की हे जे सगळे दिवस आलेत हे खूप खूप छान दिवस आलेत. म्हणजे कालचा दिवस पाहिल्यावर समर्थनातली आणि विरोधातली पंधरा लाख मागणार नाहीत एवढं मला नक्कीच वाटतं. जे चुकून वाटलंय, मला असं वाटतं लोकांना धन देऊ नका, समाधान द्या. धानापेक्षाही महत्वाचं काय असेल तर ते समाधान आहे, आनंद आहे. आणि या निमित्ताने पुन्हा एकदा भारतामध्ये जी अनेक कारणाने दुफळी माजली होती, कुठे जातीय समीकरण असतील, कुठे पक्षी असतील, सगळ्या गोष्टी सगळ्यांनी बाजूला ठेवल्या आणि जय श्रीराम म्हणत ते जे एकत्र आलंय हे संघटन सरदार पटेलानंतर सन्माननीय पंतप्रधानांना जमलं असं मला म्हणावं असं वाटतं या निमित्ताने. आणि हाच संघटनाचा निरोप तुमच्याकडून जगभर जाऊ द्या.
वैकुंठवासी हबप कमळाकान्हा पाटील नागाव यांच्या स्मरणार्थ हनुमाननगर टेकडी चिंध्रण येथे सात दिवसीय आयोजनात धार्मिक व सामाजिक उपक्रम आयोजन करण्यात आले होते. श्री कृष्ण कथा आयोजनातील सात दिवस धार्मिक वातावरणात संपन्न झाले. महिलांचा हळदी कुंकू समारंभ व नेत्र चिकित्सा, मोफत चष्मे वाटप, महिला सबलीकरण मार्गदर्शनसह शिवव्याख्याते विवेक भोपी यांनी महिलांना स्फूर्तिमय मार्गदर्शन केले. तसेच विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन या सात दिवसात करण्यात आले होते.
या कार्यक्रमासाठी नातेवाईक, आतेष्ट, मित्रपरिवार, गावकी भावकीचे खूप मोठे सहकार्य लाभले व आलेल्या सर्व पाहुण्यांचे तसेच हबप श्री निवृत्ती महाराज देशमुख यांचे सन्माननीय एकनाथजी देशेकर व माजी सरपंच सौ कमला एकनाथ देशेकर यांनी ग्रामस्थांचे आभार मानले, ज्यांच्या सहयोगातून हे सात दिवसांचा सोहळा समारंभ यशस्वी पार पडला.
रामकृष्ण हरी. खरोखरच काल जेव्हा गाथा मी घेऊन गेलो का माझ्यातून डोळ्यातून अश्रू आले का इथं यो मंडप, ज्या वेळेला आम्ही मंडप बांधत होतो तेव्हा आमचे मिस्टर बोलायचे का हे मंडप भरेल का नाही. मी त्यांच्या सतत मागे असते का तुम्ही टेन्शन घेऊ नका, बरोबर महिला येतील, भाऊ जे आपले आहेत परिसरातील लोक ते आपल्या त्यां आपल्याबद्दल त्यांच्यावर असं प्रेम आहे का ते नक्कीच येणार आपल्या कार्यक्रमाला. नाही एवढी भागातली ज्या महिला, सरपंच, माजी सरपंच, महापौर, सगळ्या ज्या परिसरातील कार्यकर्त्या पण आल्या, लताताई शिंगाडे, सगळ्या जेवढ्यांना मी आमंत्रण केलं तेवढ्या आयोजन करून त्या एक अर्धा घंटा का नाहीत पण त्या आल्या कार्यक्रमाला. न त्याही पण शोभा वाढवली. ज्या माझ्या देशेकर परिवार असा आहे का ज्या महिलाही मला सतत मला पाठिंबा देत राहिल्यात, असंच त्यांचा लोभ माझ्यावर राहो हीच भगवंत चरणी प्रार्थना करतो. ना जगन्नाथ महाराज म्हणजे खरंच जगाला प्रेम देणारे महाराज आहेत, त्यांचे पण मी आभार मानते. आज जशी सांगता झाली तिथून आमच्या डोळ्यातून दोघांचे अश्रू येत होते का पुण्याई खरंच आपली आज या नगरात जसं आम्ही हनुमान उभा केला तसं आम्हाला वाटायचं का हनुमान आमच्या पाठीशी उभा आहे. वारकरी पण संपूर्ण आपल्या परिसरातील ज्या महिला हरिपाठ घेतल्या त्या त्या महिला ती माझ्या अगोदरच त्या हरिपाठ उभ्या राहायच्या आणि हरिपाठ त्यांचा चालू असायचा. चुकून कोणाचा सत्कार राहिले असेल, समारंभ राहिले असेल, चुकून कोणाचा माझा माझा कोणावर लक्ष नसेल त्यांच्यासाठी मी ते का चुकून कोणाचं नाव राहिले असेल, कोणता सत्कार राहिले असेल त्यांना मी क्षमा मागते का रागू नका, भगवंताचं कार्य आहे. पण भरपूर महिला आल्या होत्या, अशाच महिलांनी सहकार्य करावा हीच भगवंताचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
प्रथम आमच्या आत्याला कमलाबाई कान्हा पाटील यांना श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या ज्या भावाने ही कथा आयोजित केली ते म्हणजे त्यांच्या अ, आत्म्याला शांती लाभण्यासाठी आणि इतर लोकांच्याही सुद्धा मनाला चांगलं वाटलं असेल की भावाचं बहिणीचं प्रेम या कथेतून आपल्याला दिसून आलं आणि महाराजांनी सुद्धा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. सतत सात दिवस महाराज सांगत होते की भावा बहिणीचं प्रेम, परत कृष्णाचं आणि रामाचं काय नातं हे सगळं संपूर्णपणे समजावून दिलं. आणि आमचे काका एकनाथ देशेकर की यांनी ह्याच्या या कथेतून आत्यांना तर श्रद्धांजली वाहिलीच, परत लोकांनाही चांगलं मार्गदर्शन घडावं की इथे येऊन आपल्याला काहीतरी मोलाचं कार्य, काहीतरी दोन शब्द देवाचे प्रभूचे ऐकायला भेटले, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. की यामध्ये ते कोणत्याही प्रकारचा राजकारण न करता एक समाजकारण त्यांनी केलेलं दिसून आलं की इथे कोणत्याही पक्षाचा भेदभाव न बाळगता त्यांनी संपूर्ण विभागाला, संपूर्ण परिसराला आमंत्रित करून या श्रीकृष्ण कथेचा लाभ दिला. त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, मोठा योगदान दिला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
जय श्री राधे, रामकृष्ण हरी. मी एवढंच सांगू शकतोय का अ, माझे मामा एकनाथ शेठ चांगो देशेकर तसेच माझी मामी कमलाबाई एकनाथ देशेकर माजी सरपंच यांचे जेवढे कौतुक करेन तेवढे कमीच आहे, कारण की एवढा मोठा सोहळा हा या जिल्ह्यामध्ये कोणी नसेल भरवला तेवढा त्याही माझ्या आईच्या नावात कमलाबाई काना पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेला आहे. अ, भरपूर प्रतिसाद मिळाला. भर प्रत्येक दिवशी नवनवीन निर्वाचित कार्यक्रम असायचा. अ, प्रत्येक दिवसाला हळदी कुंकू होता, काय संगीतमय कार्यक्रम रोज व्हायचे. संध्याकाळी हरिपाठ नित्यनेमाने व्हायचा, सकाळी काकडा व्हायचा. खरोखरच त्यांना दुःखद होत असेल, कारण की माझ्या आईच्या नावात एवढा मोठा कार्यक्रम आणि ही श्रीकृष्ण कथा करणे असं वाटत असेल त्यांना का सातत्याने म्हणजे चालू राहावा कार्यक्रम. आज अ, समाप्ती झाली अ, काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी. आज एवढा मोठा मंडप असताना एवढा मोठा म्हणजे अ, सगळे परिचयाचे लोक मंडपात अ, भरून यायचं आहे, एवढंच मी सांगू शकतोय. रामकृष्ण हरी. सर्वांचे मनापासून आभार मानतो.
Bureau report Panvel, Panvel Varta news.